बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद पंचायत समिती अंतर्गत असलेल्या बोराळा खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी शौर्य इंगळे याची शाळेबाहेरची शाळा या कार्यक्रमासाठी निवड झाली आहे. बोराळा खुर्द येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत वर्षभर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीकरिता नवनवीन उपक्रम आयोजित केले जातात. या उपक्रमांची दखल घेऊन एक प्रयोगशील उपक्रमशील शाळा म्हणून शाळाबाहेरील शाळा या उपक्रमामध्ये रेडिओद्वारे विद्यार्थ्यांसोबत व पालकांसोबत शैक्षणिक संवाद या उपक्रमासाठी जिल्ह्यातून बोराळा खुर्द शाळेतील इयत्ता तिसरीचा विद्यार्थी शौर्य इंगळे याची निवड करण्यात आली. त्याच्या या निवडीबद्दल शालेय शिक्षक, पालक तथा ग्रामस्थांनी त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.
मुलांनी माहिती मिळवलेली आहे आणि आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून उत्तरं सुद्धा पाठवलेली आहेत.
चल मग आता आपण हेच उत्तर जाणून घेऊया शौर्य इंगळे या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोराळा इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याकडून, जो जिल्हा बुलढाणा इथे राहतो. त्याच्यासोबतच त्याचे वडील रवींद्र इंगळे यांच्याशी सुद्धा आपण गप्पा मारणार आहोत.
चला मग बोलूयात आता आपण शौर्य सोबत.
नमस्कार रवींद्रजी.
हा, नमस्कार मॅडम.
शाळेबाहेरच्या शाळेमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात आपण?
मी चांगला आहे मॅडम, मस्त.
आणि कसा सुरू आहे शौर्यचा अभ्यास?
अभ्यास चांगला चालू आहे मॅडम त्याचा, मस्त शाळेत जाते, शाळेतून येते. आमची शाळा पण मस्त आहे आणि अभ्यास पण चांगला चालू आहे त्याचा.
वा वा वा. आणि त्याच्या मागे लागावं लागतं की तो आपणहून करतो अभ्यास?
हो. खेळतो, अभ्यास पण करतो, चांगली प्रगतीशील अभ्यास करतो तो.
वा वा, मस्त.
म्हणजे मला काही एवढं ताण वगैरे येत नाही.
पण मग तुम्ही त्याचा कधी घरी अधनमधनं अभ्यास घेता की नाही?
मॅडम मी दररोज, माझे दोन मुली आहेत आणि एक मुलगा आहे, शाळेतच आहेत दोघी तिघे तिघे भाऊ, पण मी दररोज त्यांच्याजवळ बसून त्यांचा अभ्यास घेतो.
अरे वा. आणि मग तुम्हाला शौर्यचा कुठल्या विषयाचा अभ्यास घ्यायला खूप आवडतो?
हो हो हो. मॅडम तो कविता एकदम उत्तम म्हणतो, हुशार आहे कविता म्हणायला, कविता मस्त म्हणतो मराठीच्या.
किती छान. तुम्ही ऐकता की नाही कार्यक्रम शाळेबाहेरची शाळा?
हो, तो पण ऐकतो ना सर, पाठवत राहतात क्लिप आम्हाला, क्लिप वगैरे पाठवतात, लिंक वगैरे पाठवतात, तर तो ऐकावंच लागते, ऐकतोच आम्ही.
हा. तुम्हाला कसा वाटतो हा कार्यक्रम? काय काय आवडतं तुम्हाला या कार्यक्रमातलं?
मस्त बरा वाटतो ना मॅडम कार्यक्रम तर एकदम व्यवस्थित आहे. कसं शाळेतलं तर मुलांना येतेच, पण शाळा बाहेर जे काही माहिती वगैरे असते ते तर ते पण मुलांना माहिती राहते, त्याच्यामुळे चांगला कार्यक्रम आहे तुमचा.
अगदी खरं आहे.
हो.
बरोबर. आता आम्हाला शौर्य सोबत गप्पा मारायला खूप आवडतील.
हम्म, हम्म, हम्म.
आहे का तिकडे तो?
हो हो मॅडम, आहे तो.
हॅलो शौर्य, कसा आहेस तू?
मी छान खेळत होतो.
आणि आता काय करत होतास? अरे वा, काय खेळत होतास रे तू?
कबड्डी,
कबड्डी. आणि अजून कोणते कोणते खेळ खेळतोस तू रोज?
लंगडी, खो खो.
मस्तच. काय काय नाव आहेत मग तुझ्या मित्रांची?
प्रेम भूषण, प्रद्युम्न स्वराज.
बरं, आणि आम्हाला सांग की तुला अभ्यास पण करायला आवडतो की तू कंटाळा करतोस अभ्यास करताना?
मला अभ्यास करायला आवडते.
मग चल आता आपण सुद्धा थोडा अभ्यास करायचा का?
हो.
आम्हाला सांग की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार का म्हणतात, ही माहिती तू मिळवली आहेस का?
हो.
मग सांग बरं आता आम्हाला ती माहिती.
कारण की त्यांना अहोरात्री अभ्यास करून, चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात.
Very good. किती छान आणि पटकन उत्तर दिलंस तू आमच्या प्रश्नाचं. मला सांग, हे उत्तर मिळवायला तू कोणाकोणाची मदत घेतलीस रे?
सरांची, बाबांची, आईंची.
Very good. मला सांग, तुझा आवडता विषय कोणता आहे रे?
माझा आवडता विषय मराठी.
हा, आणि आता बाबांनी पण आम्हाला सांगितलं की तू कविता खूप छान सादर करतोस. मग तुझी आवडती एखादी कविता आम्हाला म्हणून दाखवणार आहे?
रान पाखरा रोज सकाळी येशी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठविशी मित्र जीवाचा खरा, मित्र जीवाचा खरा. शरीर निळसर शोभे झालर ठिपक्यांची त्यावरी, सतेज डोळे चमचम करती जणू रत्न गोजिरी, जणू रत्न गोजिरी. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाटा आभाळातून कैसे उडता येते तुला, उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढून वर येतो भास्कर, तुही त्याच्या संगे येशी गात गात सुस्वर, गात गात सुस्वर. तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजे निवरी, नेशील का मज तुझ्या बिराडी बसवूनी पंखावरी, बसवूनी पंखावरी. माय तुझी येईल तुझीही येईल भेटायला, मजाच होई सखा पाखरा, ने एकदा मला, ने एकदा मला.
खूपच छान म्हणून दाखवलंस तू. मला सांग की तुला मोठं झाल्यावर काय व्हावंसं वाटतंय, काय स्वप्न आहे तुझं?
माझं स्वप्न आहे मी फौजी बनीन मोठं झाल्यावर.
अरे वा, आणि असं तू का ठरवलंस बरं की आपण फौजीच व्हायचं?
मी देशाची रक्षा करीन.
किती छान, खूप छान स्वप्न तू उराशी बाळगलंयस. तुझ्याशी आणि तुझ्या बाबांशी गप्पा मारून आम्हाला खरंच खूप मजा आली. असाच छान अभ्यास करत राहा. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.
धन्यवाद.
You welcome. Bye bye.
Bye bye bye.
Reshma, अभ्यास करता करता वेळ कसा सरला ना ते कळलंच नाही.
हो ग, म्हणता म्हणता आपण आता शाळेच्या उत्तरार्धात आलोय.
हो, आणि अर्थातच आता वेळ झालेली आहे ती म्हणजे गोष्टीचा ब्रेक घ्यायची.
चला मग आता घेऊयात एक छानसा ब्रेक, छानशी गोष्ट ऐकूयात आणि छानसा बोधही घेऊयात.
चला.